मी HCMTRच्या संदर्भात बोलत आहे थोडं. HCMTR हा लोकांच्या दिशाभूल करणारा प्रोजेक्ट आहे, कारण नाशिक फाटा ते कोकणे चौक ते जे अंतर आहे तिथं महानगरपालिकेने HCMTRची जागा आरक्षित म्हणून दाखवली आणि त्याच्यावरती लिनियन गार्डन बनवलं आहे. त्या लिनियन गार्डनसाठी 10 करोड रुपये खर्च केला आहे. हा तेच 10 ते 12 करोड रुपये खर्च केला आणि लोकांना सांगतायत की ही HCMTRच्या आरक्षित जागा आहे आणि तिथं गार्डन बनवत आहेत. आणि कोकणे चौक ते काळेवाडी फाटा, जसं मग दळवी साहेबांनी सांगितलं की ती पूर्ण चुकीचं आहे. बिल्डरच्या फायद्यासाठी त्यांनी जो पहिला प्रोजेक्ट कोकणे चौक म्हणजे HCMTRचा कोकणे चौक ते जगताप डेअरी, जगताप डेअरी ते काळेवाडी फाटा पहिला असा म्हणजे आरक्षण होतं, ती आरक्षण होतं रिंग रेल्वेचं आणि आता ते रिंग रेल्वेचं कॅन्सल करून त्यांनी रिंग रोडमध्ये कन्वर्ट केलं आहे. हे म्हणजे सगळं लोकांची दिशाभूल करतायत. आमच्या 25 सर्वे नंबरमधून आतापर्यंत चार चार वेळा जागा घेतली म्हणजे रोडसाठीच आणि आता पाचव्या वेळेस परत HCMTRचं नोटीस देत आहेत. 2014मध्ये आम्हाला अनधिकृत घर आहेत म्हणून नोटीस पाठवलं आणि 2017मध्ये इथून HCMTR जातोय म्हणून नोटीस पाठवलं. म्हणजे हे लोकांची दिशाभूल करतायत. HCMTR हा प्रोजेक्ट म्हणजे एक झिरो पिंपरी चिंचवडमध्ये आणि एक झिरो पुण्यामध्ये, पुणे महानगरपालिकेमध्ये. तर पुणे महानगरपालिकेने जो येट तयार होतो दोन्ही शहरामध्ये, तर पुणे महानगरपालिकेमधला पूर्ण त्या महानगरपालिकेने प्रोजेक्ट तो कॅन्सल केलेला आहे आणि 40 वर्षाचा रखडलेला प्रोजेक्ट हा पिंपरी चिंचवड महानगरपालिका राबवायची म्हणून वारंवार लोकांना भीतीचं वातावरण तयार करत आहे. पण हा प्रोजेक्ट पूर्ण चुकीचा आहे आणि रखडलेला प्रोजेक्ट आहे.